मावळ मुळशीचा गजा आजच्या वडगाव मैदानात दाखल झालाय बा. नमस्कार.
नमस्कार.
गजा आणलाय आज.
गजा.
कसं आहे हो नियोजन गजाचं?
आहे चांगले.
चांगलं आहे. आता कंटिन्यू गुलालात आहे हे का नाही?
कंटिन्यू.
उजवी खांदे पोहतो, दोन्ही खांदे पोहतो, कंटिन्यू गुलाल.
दोन्ही खांदे पळतो.
आता मध्ये गुलाल कुठे झाला होता तो?
कंटिन्यू. आता लास्ट आदतला पळालो होतो याला दारपुडीला.
चांगला पोहतोय है ना?
हम्म, दोन नंबर केलता आता लास्ट.
मोशीवरून झाला डायरेक्ट
हा मावळात.
मग आहे ना?
हम्म.
कधी निघाला होता?
दोन वाजता रात्री.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
वडगाव मैदानात दाखल झालं बघा. हे पण नंदी आलाय. काय नाव आहे हो?
वस्ताद.
वस्ताद. कोणत्या गावचा?
कोकण, चिपळूण.
चिपळूणवरून आलाय, लांबून आलाय.
होय.
किती आहे हो चिपळूण इथून?
दीडशे किलोमीटर असेल.
दीडशे. पहिलंच मैदान इकडं?
नाही, हे दुसरं मैदान आहे.
पहिलं कुठं झालं?
इथेच वा वडगाव झालं.
वडगाव हवेली. काय झालं होतं गटपास?
नाही, गाडी फॉल झाली होती.
गटाला?
गाडी गटाला लागली होती, पण अं, तोंडावरती गाडी फॉल झाली पब्लिकमुळे.
आज पुन्हा एकदा इथं.
कडवरती. होय.
कसं आहे आजचं मैदान, कसं आहे बघितलं?
मैदान खूप छान आहे.
तिकडं अं, किती गुलाल झाले?
त्यावेळेला फाटी आवळ होत्या, त्यावेळेला आता फाट्या रुंद आहेत, मोठ्या फाट्या आहेत आणि अंतरही अं, वाढलेलं आहे.
हां, मोठे आहेत फाटे. तर ति तिथे गु- गुलाल झालेत का?
हो, तिथे गुलाल झाले आहेत.
किती हो?
तिथे आम्ही गुलाल म्हटलात नाही, जवळजवळ एक दहा एक गुलाल आहे तिथे.
दहा एक गुलाल आहेत.
हो, दोन्ही खांदी आहे.
कोणत्या खांदे पण? दोन्ही खांदे. आज कसं काय नियोजन केलं?
आज आमचं आफताबचे मित्र आहेत, आफताब भाई फोडशीतले, त्यांनी नियोजन केलं आहे.
हां हां, त्यांनी केले.
होय,
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद तुम्हाला.
सासवडचा बादल पण आजच्या वडगाव मैदानात दाखल झालाय बा. बादल तीस पंचावन्न. बजरंग पण मैदानात दाखल झालाय बा वडगाव मैदानामध्ये. काय काय नाव आपलं?
नमस्कार. कृष्णा.
आज कुणाला घेऊन आलाय?
राजाला.
कोणत्या गावचं?
पिंपरी चिंचवड.
पुण्यात आहे.
पुण्यातला आहे हा.
आज कसं नियोजन आहे?
आज आहे नकऱ्याचा आणि
कोणतं?
कामेरीतला नकरा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तो पण पुण्यातलाच आहे, पण सांभाळायला आहे.
किती गुलाल झाले तो आता?
म्हणजे का झाले दोन एक दोन चार तास.
हां, दोन तीन आहे.
हम्म.
आता किती जाते?
साधा.
सहा जाते.
हम्म.
कोणत्या खांदे पोहतो?
डावी खांदी.
डावे खांदे.
पब्लिकने जेवढं पब्लिक असेल तेवढं प पळतो.
पब्लिकने. इकडे पहिलंच मैदान आहे या भागामध्ये.
हा, येते येत असतो आम्ही.
येत असता?
हा, पण आता दोन तीन वेळा आलोय.
हां,
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा, thank you.
पी एस I Palve साहेब यांचा नांद्या आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झाला बा.
पालवे साहेब यांचा नंद्या पण दाखल झाला बघा या वडगावच्या मैदानात.
नमस्कार.
काय नाव आपलं?
तेजस खैर.
आज कुणाला घेऊन आलाय?
पवन आणलाय.
पवन. कोणत्या गावचा आहे पवन?
कोळीवाडी.
कोळेवाडीचा.
हा.
आज कसं नियोजन आहे पवन?
आज नियोजन आहे, बघूया आता कसं कसं काय.
चांगलंच आहे.
हा, चांगलं.
फायनल झालेलं आहे इथं पवनचा?
हो, झाला.
कुठे कुठे झालेलं?
परवाच झालाय वडगावला. पाठीमागे इथं झालं ना पृथ्वीराज बाबांचं मैदान, त्या मैदानालाच परवा फायनल झालाय.
हां. दोन्ही खांदे पळतो?
नाही, पब्लिकला बोलतोय.
दोन्ही खांदे.
होय, पब्लिकला बोलतोय, आतमध्ये बोलतोय. फोर बाय फोर आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
धन्यवाद, धन्यवाद.
लक्कन, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लक्कन आजच्या वडगाव हवेली मैदानात दाखल झालाय बा. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लक्कन पण मैदानात दाखल झाला बघा आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये.